शरद ऋतूच्या शीतल, आल्हाददायक वातावरणात जेव्हा अवघी सृष्टी नवीन उत्साह आणि चैतन्याने न्हावून निघते, तेव्हा भारतीय संस्कृतीचा दैदिप्यमान सोहळा दीपावली आपल्या दारात उभा असतो. ती नुसती दिव्यांची रोषणाई नसून ती आत्म्याच्या तेजाचा, समृद्धीच्या आगमनाचा आणि आरोग्य ऐश्वर्याचा त्रिवेणी संगमाचा उत्सव असते. या पंचमहापर्वाचा जणू प्रवेशद्वारच म्हणजे धनत्रयोदशी. अश्विन कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथीला साजरा होणारा हा दिवस केवळ संपत्तीच्या पूजेपुरता मर्यादित नसून तो आरोग्याचे वरदान देणाऱ्या धन्वंतरी देवीचा आणि अकाली मृत्यूच्या भयापासून मुक्ती देणाऱ्या यमराजाच्या कृपेचा दिवस आहे. नमस्कार मंडळी, CreativeIProduction या आमच्या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण दिवाळीचा दुसरा दिवस म्हणजेच धनत्रयोदशीविषयी माहिती जाणून घेणार आहोत. धनत्रयोदशी हे नावच या सणाचे महत्त्व स्पष्ट करते. धन म्हणजे संपत्ती आणि त्रयोदशी म्हणजेच 13वी तिथी. हा दिवस आरोग्य आणि संपत्ती या दोहोंचे आशीर्वादाने युक्त आहे. या मंगलमय तिथीमागे दोन अत्यंत महत्त्वपूर्ण आख्यायिका आहेत, ज्या या सणाच्या धार्मिक अधिष्ठानाचे मूळ स्पष्ट करतात. पहिली आणि प्रमुख आख्यायिका म्हणजे समुद्रमंथन. पौराणिक कथांनुसार देव आणि दानवांनी जेव्हा क्षीरसागराचे मंथन केले तेव्हा त्यातून 14 रत्ने बाहेर पडली. या रत्नांमध्ये भगवान विष्णूंचा अंश असलेले आणि अमृताचा कलश घेऊन प्रकट झालेले धन्वंतरी हे आरोग्य देवता म्हणून ओळखले जाणारे दैवत होते. त्यांच्या एका हातात शंख, दुसऱ्यात चक्र, तिसऱ्यात अमृताचा कलश आणि चौथ्यात जळू म्हणजेच शल्यचिकित्सेचे प्रतीक असते. धन्वंतरी हे देवांचे वैद्य मानले जातात. म्हणूनच धनत्रयोदशीला DhanvantariJayanti असेही म्हणतात आणि या दिवशी आरोग्याच्या रक्षणासाठी त्यांचे पूजन करणे अनिवार्य मानले जाते. या पूजनाद्वारे केवळ शारीरिक स्वास्थ्यच नव्हे तर मानसिक आणि आत्मिक स्वास्थ्याचीही कामना केली जाते. दुसरी आख्यायिका Yamadeepdaan या विधीशी जोडलेली आहे. एका प्रचलित कथेनुसार राजा हेमाचा पुत्र अल्पायुषी होता आणि विवाहाच्या चौथ्याच दिवशी म्हणजे 16व्या वर्षी त्याला सर्पदंशाने मृत्यू येणार अशी भविष्यवाणी होती. त्याच्या पत्नीने आपल्या पतीचे प्राण वाचवण्याचा दृढ निश्चय केला. तिने त्या भयंकर रात्री राजकुमाराला झोपू दिले नाही. तिने महालाचे प्रवेशद्वार सोन्या चांदीच्या मोहरांनी व रत्नांनी राखून संपूर्ण महाल दिव्यांच्या लखलखीत प्रकाशाने उजळून टाकले. जेव्हा यमराज सर्परूपात राजकुमाराच्या खोलीत प्रवेश करण्यासाठी आले तेव्हा दिव्यांच्या तेजस्वी प्रकाशाने आणि सोन्या चांदीच्या चकाकीने त्यांचे डोळे दिपले आणि ते महालात प्रवेश करू शकले नाही. यमराजाला रिक्त हस्ते परतावे लागले. अशा प्रकारे त्या पतिव्रता स्त्रीने आपल्या बुद्धिमत्तेने आणि तेजाच्या बळावर मृत्यूला परतावून लावले. तेव्हापासून धनत्रयोदशीच्या संध्याकाळी घराच्या बाहेर दक्षिण दिशेला वात करून दिवा लावण्याची पद्धत रूढ झाली.
ज्याला Yamadeepdaan असेही म्हणतात. यामुळे अपमृत्यू टळतो अशी गाढ श्रद्धा आहे. हा विधी जीवनाचे महत्त्व आणि त्यावरील अंधारावर प्रकाशाचा विजय दर्शवतो. धनत्रयोदशी हा केवळ धार्मिक विधींचा दिवस नसून तो आर्थिक समृद्धी, सांस्कृतिक आदानप्रदान आणि सामाजिक एकोप्याचा उत्सव आहे. या दिवशी घरोघरी स्वच्छतेचे आणि सजावटीचे काम पूर्णत्वाला जाते. त्याला धनशुद्धी मानले जाते. सायंकाळी लक्ष्मी, कुबेर आणि धन्वंतरी या तिन्ही देवतांचे विधिवत पूजन केले जाते. नवीन वस्तूंची, विशेषतः धातूंच्या वस्तूंची खरेदी करणे हे या दिवसाचे पारंपरिक वैशिष्ट्य आहे. सोने, चांदी किंवा नवीन भांडी विकत घेतल्याने घरात धनवृद्धी होते अशी मान्यताही आहे. लोक नवीन झाडू विकत घेतात, कारण झाडू हे दारिद्र्य दूर करणारे आणि लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. दिवे लावून घराला रोषणाई केली जाते, रांगोळी काढली जाते आणि देवांना नैवेद्यही अर्पण केला जातो. हा दिवस आपल्याला केवळ भौतिक धनाचीच नाही, तर आरोग्यरूपी अमूल्य धनाची आठवण करून देतो. या सणाला धार्मिक, सांस्कृतिक, पारंपरिक, आध्यात्मिक आणि सामाजिक असे बहुआयामी महत्त्व प्राप्त झाले आहे. थोडक्यात, धनत्रयोदशी हा सण भारतीय संस्कृतीच्या सर्वे संतु निरामया, म्हणजेच सर्वजण निरोगी असावेत या उदात्त ध्येयाचे प्रतीक आहे. हा केवळ संपत्तीचा देखावा नसून निरोगी आयुष्याचे महत्त्व अधोरेखित करणारा आणि अकाली मृत्यूचे भय दूर करणारा एक गहन आणि अर्थपूर्ण उत्सव आहे. या दिवशी आपण आरोग्य आणि ऐश्वर या दोहोंचे स्वागत करून येणाऱ्या दिवाळीच्या मंगलमय पर्वासाठी आपले मन आणि घर तयार करतो. धनत्रयोदशी आपल्याला शिकवते की जीवनात खरी समृद्धी तेव्हाच येते जेव्हा धन आणि स्वास्थ्य यांचा सुवर्णमध्य साधला जातो. म्हणून ही केवळ एक तिथी नसून ती प्रत्येक व्यक्तीच्या जीवनातील आनंदी आणि समृद्ध भविष्याची आकांक्षा आहे. तर मंडळी, आजचे पुरते एवढंच. पुढील भागात आपण दिवाळीचा तिसरा दिवस म्हणजेच नरक चतुर्दशीविषयी माहिती जाणून घेणार आहोत. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका आणि खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार आणि मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. CreativeIProduction चॅनलच्या पुढील अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. शुभ दीपावली. धन्यवाद.